मित्रांनो, आपला विषय तुम्हाला माहीत असेल की पोलीस भरती एज लिमिट संदर्भामध्ये आहे, जे 17,441 पदांची नुकतीच भरती निघाली आहे. यामध्ये बऱ्याच उमेदवारांचे वय 30 क्रॉस 33 क्रॉस झालेलं आहे. तर मागील 4 महिन्यापासून जो आपला लढा सुरू होता, तर आता याला पूर्णविराम द्यायची वेळ आली आहे. येत्या सोमवारी स्थळ आझाद मैदान मुंबई येथे 11 मार्च सकाळी 10 वाजता तुमची सर्वांची उपस्थिती दाखवा. मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी व्हा. शांतिपूर्ण आंदोलन राहील. बघा, मागील 4 महिन्यापासून मी व माझी टीम आहे, यूट्यूबवर टेलिग्रामवाले जसे Harde sir, helping Ganesh sir, JS studio चॅनलवाले sir, या लोकांनी आम्ही एक लढा उभारलेला होता की पोलीस भरती 31 डिसेंबरच्या आत कशी होईल, जो सामान्य प्रशासन विभागाचा जो GR आहे त्यामार्फत सर्वांना एक संधी कशी देता येईल यावर आम्ही काम केलं. हिवाळी अधिवेशनामध्ये गृहमंत्री साहेब बोलले होते की आम्ही पोलीस भरती सध्या घेऊ शकत नाही. 18,431 पदांची नुकतीच आम्ही भरती केलेली आहे, त्यामुळे ट्रेनिंग सेंटर खाली आहे नाही. तर शासनाने एक GR काढलेला होता 2 वर्ष कमाल वयोमर्यादा वाढीचा, 3 मार्च 2023चा शासन निर्णय आहे. त्यानुसार पोलीस भरती पण अपेक्षित होती, परंतु भरती ही प्रत्यक्षात 5 मार्चपासून सुरू झाली ते 31 मार्चपर्यंत ऑनलाईन डेट आहे आवेदनची. तर असो, भरती काढायला आम्ही भरपूर पाठपुरावा केला. मी स्वतः DGP Rajneesh Seth साहेब व गृह खात्यातील सहसचिव कुलकर्णी साहेब यांना भेटलो. हे नकारात्मक होते भरती काढायला, परंतु GRची वैधता बघून यांना भरती काढायला भाग पाडलं. म्हणजेच की इलेक्शन वगैरे आहे तर त्याच्यामुळे एक दबाव तयार झाला. तुम्ही पण फार मदत केली, विविध लोकप्रतिनिधींना भेटले, जी मी निवेदनं दिली ते निवेदन तुम्ही सेम दिली. आपली अखेर मागणी पूर्ण झाली. बट जो महत्त्वाचा मुद्दा होता एज लिमिटचा, तर हे एज लिमिटचा मुद्दा खूप गंभीर झालेला आहे, कारण की नुकतेच काही मुलांचे वय या महिन्यात संपलेले आहे, काही लोकांचे वय 1 वर्ष आधी संपलेलं आहे. तर सरकारच्या GRनुसार आपण सर्व पात्र होतोच. तर बघा, मी तुम्हाला एकच विनंती करतो व्हिडिओद्वारे, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की शासनाने कुठे चूक केलेली आहे. मी तुम्हाला एकच विनंती करतो की तुम्ही आझाद मैदान मुंबई येथे 11 मार्च सकाळी 10 वाजता उपस्थित राहा. आपली मागणी 90% पूर्ण होऊन झाल्यासारखीच आहे, परंतु जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत आपण विश्वास करू शकत नाही शासनावर की नेमकी मागणी पूर्ण होईल की नाही. परंतु बरीच आश्वासने भेटलेली आहे. तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की तुमची उपस्थिती दाखवा आणि आपली मागणी पूर्ण करायची आता शेवटची ही लढाई आहे. सरकारला पण एक अल्टिमेटम आहे, आता शेवटच्या आठवडे आहे. जर त्यांनी आपली मागणी पूर्ण नाही केली तर समोर निवडणूक आहे. बाकी तुम्ही जागरूक आहे, मी पण जागरूक आहे, आपल्याला काय निर्णय घ्यायचा हे घेऊ, परंतु आता अंतिम टप्प्यात लढाई आलेली आहे, तर तुमची उपस्थिती दाखवा. व्हिडिओमध्ये मी काही जास्त बोलत नाही, कारण मी यूट्यूबर नाही आहे, माझा नुकताच हा दुसरा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला एकच मागणी करतो की आपल्या हक्काच्या लढाईसाठी येत्या सोमवारी आपली उपस्थिती दाखवा, मुंबईमध्ये या. बऱ्याच वर्षापासूनचा तुमचा संघर्ष असेल, कोणी 1 मार्काने कटलेला आहे, कोणी 2 मार्कांनी, आणि नुकतेच 17,000ची भरती आहे आणि या भरतीमध्ये पण एक खास गोष्ट आहे की एकच फॉर्म भरता येईल, कारण की महाराष्ट्रातील एकाच घटकात अर्ज करायची मुभा दिली आहे सरकारने. तर इतकी मोठी संधी सोडू नका, कारण की येत्या काळात 2-3 वर्ष भरती होईल ना होईल हे सांगता येत नाही. एक माझा तरी अनुभव आणि बऱ्याच यूट्यूबर लोकांचा अनुभव आहे. तर ही येणारी संधी सोडू नका, आपल्या हक्काची लढाई आहे ही आणि आपण स्वतः पात्र होतो, परंतु शासनाच्या विलंबामुळे आपल्याला ही भरती थोडी उशिरा भेटत आहे. म्हणजेच की वयाबद्दल संभ्रम आहे जो दूर व्हायचा आहे. तर सोमवारी तुम्ही मुंबईत उपस्थिती दाखवा. मागच्या आठवड्यात पण मी गृहसचिव मॅडमला भेटलो 4 तारखेला. परत आपली भेट होईल, फडणवीस साहेबांशी काही चर्चा होईल. तुम्ही जितकी गर्दी दाखवाल तितक्या लवकर आपली मागणी पूर्ण होईल. तर बस इतकंच बोलायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.